ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांना मोठा धक्का, अखेर त्या आमदाराने केला एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. गेल्या अनेक दिवसांपासून चर्चेत असलेले माजी मंत्री व विद्यमान आमदार रवींद्र वायकर यांनी अखेर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व खासदार गजानन कीर्तिकर यांच्या उपस्थितीत शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश केलेला आहे. त्यामुळे हा उद्धव ठाकरे यांच्या गटासाठी मोठा धक्का मानला जात आहे. विशेष म्हणजे लोकसभा निवडणुकीची तयारी सुरू असतानाच विद्यमान आमदाराने अचानक शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश केल्यामुळे मोठा धक्का बसलेला आहे. एकनाथ शिंदे याच पक्षप्रवेशानंतर काय म्हणाले पहा.
बाळासाहेबांच्या विचाराच्या खऱ्या शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. मी त्यांचं मनापासून स्वागत करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो. कीर्तिकर साहेबांनी त्यांच्याबद्दल अगोदर आपल्या मनोगतातून माहिती दिलेली आहे. गेले चाळीस पन्नास वर्ष बाळासाहेबांच्या सोबत शिवसेनेचं त्यांनी काम केलं. खरं म्हणजे मी काय, ते काय, गजाभाऊ काय, इतर आपले पदाधिकारी काय, गेले अनेक वर्ष शिवसेनेचं काम बाळासाहेबांच्या नेतृत्वाखाली त्यांचे विचार पूर्ण राज्यभरामध्ये पोहोचवण्याचं काम आणि एक ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण हे बाळासाहेबांनी जो आपल्याला मंत्र दिला त्याचं पालन करण्याचं काम आम्ही गेले अनेक वर्ष करत आलो. आणि आज रवींद्र वायकरजींनी त्यांच्या आपल्या मनीषा वहिनी पण आहेत आणि दोन्ही डॉक्टर जावई, मुली आणि संपूर्ण परिवार आज या ठिकाणी उपस्थित आहे. मी संपूर्ण परिवाराचं देखील पुन्हा एकदा स्वागत करतो आणि आपले पदाधिकारी जे आहेत त्यांच्या सोबत आलेलं आलेले त्यांचंही मनापासून मी स्वागत करतो.
माजी मंत्री आमदार रवींद्र वायकर यांनी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश केल्यामुळे लोकसभा निवडणुकी हा आधी हा ठाकरे गटासाठी मोठा धक्का मानला जात आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.